गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे 21 डिसेंबर 2025. वर्षाचा सर्वात छोटा दिवस आहे आज. तर अंधार आज 6 वाजायच्याही आधी पडेल, म्हणजे 14 तासाची रात्र आणि 10 तासाचा दिवस असं आजचं साधारणतः वर्णन आहे. तर मी उन्हात बसलोय तरी असं वाटतंय कोवळं ऊन आहे. आत्ता वाजलेले आहेत 9:15. <laughs> एवढ्या उशिरा बाहेर पडलोय कारण अतिप्रचंड थंडी होती आणि थोडा उठायलाही उशीर झाला. रविवार असल्यामुळे काही तेवढं सिरियसली उठलं गेलं नाही. हे बघ, रविवार असल्यामुळे तेवढं सिरियसली उठलं गेलं नाही, त्याच्यामुळे निघे निघेच तोपर्यंत परत उशीर झाला. तेच सांगतो तुम्हाला की वेळ कसा जातो तेच कळत नाही. एरवी मात्र लवकर उठावंच लागतं, 5-5:30 पर्यंत उठावंच लागतं आणि सगळा स्टडी करायचा असतो की ताजं मार्केट काय आहे. तर मध्ये मी तुम्हाला एक सांगितलं होतं की सुमित मल्होत्रा यांनी एक कोर्स डेव्हलप केलेला होता आणि त्या कोर्सला जॉईन व्हा. पण तो माझा निर्णय चुकीचा धरला, कारण तो सुमितजींनी स्वतः न डेव्हलप करता तो त्यांच्या असिस्टंटनी डेव्हलप केला आणि असिस्टंट हा नोकरदार माणूस असल्यामुळे तो तेवढंच काम करतो जेवढं त्याला सांगितलेलं असतं, त्याच्यामध्ये अधिक काही नसतं. तर तिथं माझा सपशेल अंदाज चुकलेला होता आणि सुमितजींनी जर का स्वतः हा कोर्स डेव्हलप करून त्यांच्यातर्फे फीडिंग घेऊन स्वतः जर का त्याच्यात कष्ट घेतले असते तर नथिंग लाईक that असा कोर्स झाला असता. पण आपलं दुर्दैव, त्याच्यामध्ये हाताला लागण्यासारखं फार कमी त्यांनी सांगितलं, फारच कमी सांगितलं. त्यात त्यांनी एक PEG ratio मात्र फार सुंदर, म्हणजे त्यांनी नाही एक्सप्लेन केला पण स्वतः सुमितजींनी एक्सप्लेन केला आणि तो जो त्यांनी एक्सप्लेन केला तो फारच सुंदर एक्सप्लेन केला. म्हणजे बाकी सगळं तर सगळ्यांच्याच डोक्यावरनं केलं, त्याचं कारण त्यांनी बेसिक माहिती देणार होते, पण ती बेसिक इतकी बेसिक होती की पहिलीतल्या मुलाला जसं कॉम्प्युटर शिकवला जातो पहिली ते चौथी, तशी सगळी माहिती देत गेले. म्हणजे जसं काही आपल्याला CFAच्या एक्झामला बसायचं आहे अशी माहिती देत गेले. आणि त्यांचा जो असिस्टंट होता त्यांनी सगळी माहिती दिली आणि त्याला धड नीट माहिती देता येत नव्हती. त्याचं कारण तो टीचर ह्या कॅटेगरीतला नव्हता. त्याला स्वतःला नॉलेज भरपूर असेल, पण त्याला ते पुढं सांगणं हे त्याला जमत नव्हतं. तर ही सगळी चूक झाली. आता ते दुसराही कोर्स त्याचा पुढला पार्ट घेत आहेत, पण ह्यावेळेस काही मी जॉईन होणार नाही, कारण मागच्याच सारखं परत फसगत झाली तर मला फसायचं नाहीये. फक्त सुमितजींनी जे यावेळेस PEG सांगितलं ते मात्र अप्रतिम होतं आणि त्याच्यात काही काही क्लिक्स होत होते. क्लिक म्हणजे काय की मनामध्ये कळत होतं की बाबा हे असं पाहिजे. तर ते शब्दात सांगता येणं खूप कठीण आहे आणि त्यांनीही सुंदर शब्दात सांगितलं तरीही ते बरचसं त्यावेळेस कळत होतं, पण इन्स्टंटली डोक्याच्या वरनं जात होतं. मग कळतंय आणि गेलं वर <laughs> अशा प्रकारचा तो पार्ट होता. पण फार सुंदर सांगितलं ते त्यांनी. म्हणजे अख्ख्या 3 दिवस त्याच्यामध्ये घातले, 3 कुठले 4 दिवस घातले, एक दिवस प्रश्नोत्तर. त्या 4 दिवसामध्ये फक्त एकच PEG आणि तेही सुमित सरांनी जे 5-10 मिनिटाची कॉमेंट्री केली त्याच्यावरती, तेवढीच फक्त ऐकण्याजोगी होती. तर ही एक चूक झाली असं म्हणता येईल. दुसरं म्हणजे आपलं शेअर मार्केट कुठंच जात नाहीये. स्मॉल कॅप जे पडलेले होते ते तुमचे जर घेतलेले असतील तर ते थोडेसे वर आलेले आहेत, त्याच्यामुळे तोटा हा मिनिमाइज झालेला आहे, कमीत कमी आलेला आहे. म्हणजे मला तर गॅरंटी आहे की तुम्हाला तुमचा तोटा हा 10%च्या आत आलेला असेल. मी हेजिंग करतो, त्याच्यानंतर GoldSilverFortune याचं बॅकिंग असतं, त्याच्यामुळे माझा जो तोटा आजचा आहे, काल चुकून एक पोस्ट झाली 0.4%, पण तो 0.4% शुक्रवारचा गेन झालेला होता.
आणि माझा जो तोटा आहे हा लिमिटेड झालेला आहे, 0.8%. अख्ख्या पोर्टफोलिओचा जो तोटा आहे तो 0.8% राहिलेला आहे, नाही निग्लिजिबल राहिलेला आहे. तेवढं ठीक आहे. मार्केट परत वर उसळी मारलं की तो निघून जाईल, पण अजूनही मार्केट ॲक्युम्युलेशन लेवलला आहे, त्याच्यामुळे आपणही ॲक्युम्युलेट करत राहायचं आहे. तुम्ही म्हणाल मी हे रोज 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 का सांगतो? कारण रोज ऐकणारे काही वेळा नवीन असतात, त्यांना लक्षात येत नाही ॲक्युम्युलेशन म्हणजे काय. ॲक्युम्युलेशन ही एक फेज आहे. जसं निफ्टी किंवा कुठलाही इंडेक्स हा वर जातो, खाली पडतो, तसंच तो साईडवेज जात असतो. तर साईडवेज ही फेज बऱ्याच वेळा ॲक्युम्युलेशन मध्ये जाते. ॲक्युम्युलेशन म्हणजे तुम्ही ते शेअर गोळा करत राहायचे तुम्हाला पाहिजे ते, तर त्याला ॲक्युम्युलेशन फेज म्हणतात. आणि सध्या ही नुसती साईडवेज नसून ॲक्युम्युलेशन फेज आहे. हे आपण वारंवार बघतोय की आपल्याला शेअर घ्यायची संधी कंटिन्युअस येते. याच्यामध्ये कसे घ्यायचे हेही मी तुम्हाला सांगत असतो, नेहमीच सांगत असतो की तुमचा शेअर जर 5% घसरला तर तुम्हाला तुमच्या शेअर्सच्या टोटल शेअर्सपैकी टोटल जे नंबर ऑफ शेअर्स घ्यायचे आहेत त्याच्या 3% शेअर्स घ्यायचे आहेत. म्हणजे एखादा शेअर हा 1000 रुपयाचा आहे आणि 1000 रुपयाला तुम्ही तो घेतलेला आहे आणि तो आता 950 आलाय, म्हणजे 5% घसरला तो. तर 950ला तुम्हाला जर ते टोटल शेअर 100 घ्यायचे असतील, म्हणजे 1 लाखाचे शेअर्स टोटल घ्यायचे असतील, तर तुम्हाला ते फक्त 3% घ्यायचे आहेत. म्हणजे फक्त 3 शेअर्स तुम्हाला घ्यायचे आहेत. 100 शेअर्स घ्यायचे असतील तर फक्त 3 शेअर्स तुम्हाला विकत घ्यायचे आहेत. आणि हे अशा प्रकारे तुम्हाला शेअर्स ॲक्युमुलेट करायचे आहेत. हे ॲक्युमुलेशन कितीही काळ चालू राहू शकतं, कितीही शेअर्समध्ये चालू राहू शकतं. म्हणजे असं होणार नाही की प्रत्येक शेअर तुमचा 5-5% घसरत जाईल. दुसरा कुठला तरी शेअर तुम्हाला मिळून जाईल की जो घसरलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला घेता येईल. तिसरा शेअर मिळेल, चौथा शेअर मिळेल. एकच शेअर तुम्हाला 5-5% खाली जाऊन मिळेल अशातला भाग नाही. तुम्हाला असे 15-20 वेगवेगळे शेअर्स मिळतील, त्याला काही पर्याय नाही. आता माझ्याकडे लकीली जे माझा पोर्टफोलिओ तयार झालेला आहे त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित सगळं बायफर्केशन झालेलं आहे. म्हणजे फायनान्सचे 2 आहेत, त्याच्यानंतर ऑटोचे 2 आहेत, नंतर काय म्हणता येईल, इंडस्ट्रीयल कॅपिटल गुड्सचे 2 आहेत, नंतर पेट्रोलियमचे 2 आहेत, केमिकल्सचे 2 आहेत, पण मी ते घेत नाहीये फारसे. मी फक्त ते ऑब्झर्वेशन खाली साठी घेतलेले आहेत, अगदी कमीत कमी क्वांटिटी म्हणजे काहीतरी 5-7 हजार रुपयाचेच फक्त घेतलेले आहेत. तेही ऑब्झर्वेशनसाठी घेतलेले आहेत की ते कसे खालीवर करतायत, मूव कशी होतीये. कारण केमिकल या सेक्टरवरती माझा स्वतःचा विश्वास नाही. सॉरी, सूर्याचं ऊन डोळ्यावर येतंय त्याच्यामुळे शिंक येते, सॉरी. मी स्वतः BSc chemistry झालेलो आहे, पण तरीही माझा केमिकल या क्षेत्रावर विश्वास नाही, कारण केमिकल क्षेत्र हे न कळणारं क्षेत्र आहे. मी इंडस्ट्रियलच्या बाबतीत बोलतोय, केमिस्ट्रीच्या बाबतीत अजिबात बोलत नाही. ते जे प्रॉडक्ट बनवतात ते मला सगळे कळतायत, पण इंडस्ट्रीमध्ये त्याचं इम्प्लिकेशन काय होतं हे अजिबात कळत नाही. बरं, हे सगळे प्रॉडक्ट जे असतात याच्यातले 90% प्रॉडक्ट हे सगळेजण बनवत असतात. मोनोपॉली असलेला प्रॉडक्ट जर असेल आणि त्याचा पॉझिटिव्ह खप असेल तरच ती केमिकल कंपनी घेणं चांगलं असतं. आणि त्याच्यातही सगळ्या केमिकल कंपन्या या गेल्या 5-7 वर्ष या झोपलेल्या आहेत, म्हणजे ज्या भावावर आहेत त्याच भावावर किंवा अगदी थोड्याशा वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळं मार्केट वाढत असताना सुद्धा केमिकल कंपन्या वाढलेल्या नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो केमिकलवर मध्ये जायचं नाही. केमिकलमध्ये गेलात तर चुकून माकून अडकून पडायची शक्यता आहे आणि लॉंग टर्म तुम्हाला ते ठेवावे लागतील. याला कुणाचाही अपवाद नाही, अगदी दीपक नायट्रेटचा सुद्धा अपवाद नाही. ती जरी कंपनी घेतलीत तुम्ही, ही रेकमेंडेशन नाही, पण चुकून माकून घेतलीच पेपर ट्रेडवर तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये 5 ते 10 वर्ष चांगला रिटर्न मिळेल अशातला भाग नाही, किंवा चांगला रिटर्न मिळण्याकरता 15-20 वर्षाचा कालावधी त्याला द्यावा लागेल. त्याच्यामुळे केमिकलवरती भरोसा ठेवायचा नाही. याच्यानंतर ऑटो सेक्टरमधले काही शेअर्स आहेत, ते वेगवेगळ्या सेक्टरचे आहेत. ऑटोमध्ये सुद्धा, म्हणजे ऑटोमध्ये एवढे पार्ट्स आहेत की तुम्हाला त्याच्यामध्ये सगळे जरी ऑटोचे घेतले तरी फक्त ऑटो सेक्टर वर खाली झाला की तुमचं सगळं वर खाली होईल. पण एवढे सेक्टर्स आहेत ना त्याच्यामध्ये, एवढ्या इंडस्ट्रीज आहेत.
तर त्याच्यामध्ये ऑटोमधले माझ्याकडे 2 डायरेक्ट ऑटो आहेत आणि जवळजवळ इंडस्ट्रीयल गुड्समध्ये कॅपिटल गुड्सचे जरी म्हणलेत तरी त्याच्यापैकी 4 शेअर असे आहेत की ज्याचा मेजॉरिटी भाग म्हणजे 30 ते 40% भाग हा ऑटोला सप्लाय होणारा पार्ट्स आहे. हे परत ते ऑटोशीच संबंधित आहे. नंतर ITचे माझ्याकडे 2 शेअर्स आहेत. ही अशी विभागणी जी झालेली आहे ती माझ्या पोर्टफोलिओची आपोआप झालेली आहे आणि फार सुंदर झालेली आहे. म्हणजे याच्याकरता मी कुठलेही कष्ट वेगळे घेतलेले नाहीत. मी जे तुम्हाला सांगतो की वार्षिक न्यूनतम स्तरावरती शेअर्स आले की आपण जी फंडामेंटल स्ट्रॉंग शेअर्सची स्मॉल कॅपची जी लिस्ट काढलेली आहे त्या लिस्टमधले शेअर्स हे कुठलेही वार्षिक न्यूनतम स्तरावर आले की ते घ्यायचे. पण त्याच्यामध्ये एकच तोटा असतो की कुठंतरी काहीतरी खुट्ट झालेलं आहे म्हणून ते शेअर्स वार्षिक न्यूनतम स्तरावर आलेले आहेत. अर्थात आत्ताची परिस्थिती काही शेअर्समध्ये थोडीशी वेगळी आहे की स्मॉल कॅपचं मार्केट पडल्यामुळे, खूप खाली आल्यामुळे ते शेअर्स बरेचसे वार्षिक न्यूनतमला येऊ शकतात. तर असे शेअर्स हे ॲक्युमुलेट केलेले आहेत, त्याला बाकी कुठलंही लॉजिक लावलेलं नाही, जे मिळाले ते घेतलेले आहेत. फक्त माझी लिस्ट मोठी आहे, म्हणजे जवळजवळ माझी लिस्ट 70-80 शेअर्सची लिस्ट आहे. त्याच्यामुळे रोज एखादा तरी शेअर ह्या वार्षिक न्यूनतम लेवलला आलेला असतो, त्यामुळे तो घ्यायला काहीच प्रॉब्लेम नसतो. आणि अजूनही माझ्या शेअर्सची टोटल संख्या ही 16 वरतीच आहे, म्हणजे जास्ती सुद्धा माझ्याकडे शेअर अजून झालेले नाहीत. त्या 16 पैकी 2 केमिकलचे सोडले आणि एक मी फक्त ऑब्झर्वेशनसाठी घेतलेला आहे. तो ऑलरेडी मी पूर्वी घेतलेला होता, पण त्याच्यामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी घडल्यामुळे मेजॉरिटी मी तो काढून टाकला आणि फक्त एक शेअर त्याचा ठेवला, तेही स्टडी पर्पज करता. तो धरून 17 आहे. तो फक्त स्टडी पर्पज करता ठेवलाय आणि विकलं हे खूप चांगलं झालं. आणि त्याच्या माझ्याकडे काहीतरी 200-300 शेअर्स होते आणि तो 60 रुपयांनी 70 रुपयांनी पडलाय, त्याच्यामुळे एक लॉसमध्ये मी जाण्यापासून वाचलोय त्या शेअर्समध्ये. लक्षात ठेवा, कुठलाही तिमाहीचा रिझल्ट हा जर त्या शेअरनी इयर ऑन इयर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर जर घट दाखवली असेल रेव्हेन्यूमध्ये, प्रॉफिटमध्ये, हे मेजर फॅक्टर्स आहेत, तर त्याचा कॉनकॉल नीट ऐका, त्यांचं म्हणणं काय आहे ऐका आणि ते खरं आहे का खोटं आहे हे तुम्ही तपासून बघा आणि मग तो शेअर डेंजर झोनमध्ये ठेवा की बाबा हा पुढच्याही जर तिमाहीला याचे रिझल्ट्स हे असेच कमी लागले तर तो शेअर विकून टाकायचा, हे लक्षात घ्या. पण काही काही शेअर्स सायक्लिकल असतात. उदाहरणार्थ शुगरचे शेअर्स हे पूर्णतः सायक्लिकल असतात. म्हणजे तुम्हाला शुगरचे कुठलेही शेअर्स तुम्ही पाहिले EID Parry सोडून तर सगळे तुम्हाला वार्षिक खालच्याच भावाला तुम्हाला मिळतील. आणि हे शेअर्स वर जातात ते मे महिन्या मार्चच्या एंडिंगला ते वर जातात. म्हणजे मार्चचा जेव्हा रिझल्ट येतो तेव्हा ते वर गेलेले असतात आणि त्यावेळेस विकून परत डिसेंबरला घेणे, हे असले उद्योग बरेच जण करतात. तसंच रेल्वेचे शेअर आत्ता विकत घेणे आणि फेब्रुवारीमध्ये 1 तारखेला जेव्हा गव्हर्नमेंट रेल्वेला प्रचंड काय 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 खरेदीसाठी पैसे वाटतं, म्हणजे 12 लाख कोटी, 10 लाख कोटी रुपये असे जे बजेटमध्ये अलॉट केले जातात, तेव्हा हे शेअर त्या दिवशी तुफानवर जातात आणि वरच्या लेवलला हुशार लोक ते शेअर विकून मोकळे होतात. पण ह्यावेळेस तसं घडेल असं वाटत नाही आणि यावेळेस सरकारच्या समोर बरेच मोठे प्रश्न आहेत. म्हणजे फक्त रेल्वेला झुकतं माप देईल अशातला भाग नाही, डिफेन्सला झुकतं माप देईल अशातलाही भाग नाही. पण डिफेन्सचे सगळे शेअर अजूनही वरच्याच लेवलला आहेत आणि काही खोटे शेअर डिफेन्स, नंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असल्या नावाचे किंवा सेमी कंडक्टर असल्या नावाचे करून लोक स्वतःची पोळी भाजून घेत आहेत प्रमोटर्स. तर हेही लक्षात घ्या की अशा छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये फसू नका. त्यांची आकडेवारी ही किमान 5 वर्षाची तरी बघा. ज्यांची आकडेवारी 1-2 वर्षाचीच आहे, ज्यांचा IPO आत्ताच आलेला आहे, अशा छोट्या छोट्या कंपनीमध्ये अजिबात फसू नका. फसण्याचे चान्सेस तिथंच असतात की 1 वर्षाची आकडेवारी फार सुंदर दाखवली जाते आणि ती कुठलीही कंपनी मॅनिप्युलेट करून दाखवू शकते किंवा खोट्या सुद्धा फिगर्स दाखवतात, खऱ्याच दाखवतात अशातला भाग नाही.
तर त्या फिगर्स तशा जरी दाखवलेल्या असल्या तरी सुद्धा अशा नवीन IPO मध्ये असलेल्या छोट्या शेअर्समध्ये अजिबात फसू नका. ही मी तुम्हाला अजून एक आज टीप सांगितली की नवीन जो IPO आलेला आहे अशा शेअर्समध्ये किमान त्याचे 10-12 क्वार्टरचे आकडे तुमच्या समोर येईस तोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये हात घालू नका. मग ती कंपनी किती का चांगली असेना, तुमच्या हातनं एखादी कंपनी निसटून गेली तरी काही बिघडणार नाहीये. पण जर फसलात, कसं आहे, 99 कंपनी आहे फसव्या आहेत, एक कंपनी ही तुम्हाला वर नेते. तर 99 मध्ये फसलात तर ती एक कंपनी तुम्हाला 99चं आकडेवारी भरून काढू शकणार नाही. त्याच्यामुळे चुकून सुद्धा नवीन IPO असलेल्या कंपन्यांमध्ये परमनंटली घेऊ नका. लिस्टिंग गेनिंगसाठी तुम्हाला घ्यायचं असेल तर ती तुमची मर्जी आहे, पण परमनंट गेनिंगसाठी, परमनंट ठेवण्यासाठी, पोर्टफोलिओचा भाग करण्यासाठी असले शेअर्स घेऊ नयेत. बरं, हे झालं शेअर मार्केट विषयी. सोन्या चांदीविषयी आपल्याला जर बोलायचं झालं तर सोनं चांदी तुम्हाला थोडंसं पडलेलं दिसतंय, पण हे जरी पडलेलं असलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये ही अगदी छोटीशी करेक्शन आहे, मे बी अजून ती वाढलेली दिसू शकते. तर चांदी लक्षात घ्या, 188, 189, 186, 187, 188, 189 या लेवलला आली तरच तुम्हाला ती घ्यायची आहे पेपरवरती. माझ्या सांगण्यावरून सोनं चांदी शेअर्स ETF खरेदी विक्री करू नका, माझं सांगणं चुकू शकतं. मी सेबी रजिस्टर्ड अनालिस्ट नाही, तर त्या दृष्टिकोनातनं तुम्ही काळजी घ्या आणि सोनं चांदीवरती लक्ष घ्या. जे काही खाली येईल ते तुम्हाला घ्यायला हरकत नाही. सोनं साधारणतः 125, 126, 127, 128 या लेवलला जर मिळालं तर घ्यायला हरकत नाही पेपर ट्रेडवर. चांदीचे भाव मी तुम्हाला आत्ताच सांगितलेले आहेत आणि करेक्शन येण्याची शक्यता थोडीशी आहे, कारण हा आठवडा तसाही डल असतो. डिसेंबरचा शेवटचा आठवडा हा कायमच डल राहिलेला आहे इंटरनॅशनल मार्केटमध्ये, कारण सगळेजण सुट्टीवर गेलेले असतात. तर या डलनेसमुळे सुद्धा मार्केट खाली येण्याची शक्यता आहे आणि जर आलंच तर त्याचा फायदा घेऊन टाका. आणि ज्या वेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला बुकिंग करता येऊ शकतं चांदीचं, सोन्याचं. म्हणजे त्याला तुमचा ओळखीचा सराफ पाहिजे फिजिकलमध्ये, नाहीतर ETF हा दुसरा मार्ग आहे.
चला मित्रांनो, आज रविवारचा व्हिडिओ सुद्धा माझा बऱ्यापैकी मोठा झाला. याच्यामध्ये आपण पुढच्या आठवड्यामध्ये, हा आठवडा सोडून पुढच्या आठवड्यामध्ये जानेवारी फर्स्ट वीकमध्ये आपण आपल्या कोर्सचे डिटेल्स आणि फीची अनाऊन्समेंट करणार आहोत. सगळं स्ट्रक्चर रिस्ट्रक्चर करणं चाललेलं आहे आपलं आणि फी नॉमिनल असणार आहे हे नक्की मी तुम्हाला सांगू शकतो. आणि यामध्ये तुम्हाला अशा गोष्टी शिकायला मिळणार आहेत शेअर मार्केटमधल्या की ज्या कुणीही कुठल्याही कोर्समध्ये शिकवत नाही, पण त्याच्याकरता तुम्हाला शेअर मार्केटची बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. Enjoy your weekend. Bye, good day, see you.